तुझ्या अंगात त्याच्यात नाही का?
असे असेल झाला असेल त्याच्यात. उठला.
ते आहे तो जे काय
हम्म.
आहे आहे ना.
ठीक आहे,
मी समोर ऑफिस तुम्ही
ते काढा खाली.
मामा मामा घेत ना घेत मामा.
कापूर आरती हरम श्री महागणपती देवतात्मं कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि.
मामाला आता पण केलेले आहे
गुणातीतकान्तं परब्रह्मशान्तं सुविद्याधिदेवं भवारण्यदां उमानाथमीशं जराजन्मनाशं परं ज्योतिर्लिंगं नमामि लिंगम्. ओम श्री महागणपती सहित आवाहित सर्व देवताभ्यो कर्पूरदीपं समर्पयामि. कर्पूरदीपं दर्शयामि. कर्पूरनिर्मितं दीपं ताम्रपात्रे निवेशितं निराजितं मया भक्त्या गृहाण परमेश्वर. सोडा,
किती लांब ठेवलं.
तिकडे दाखवा देवाला. हा, पाठवा देवाला दाखवा.
हा.
दाखवलं ना?
हा.
ठेवायचं फळांचं नैवेद्य दाखवा. फळांवरती पाणी सोडा. हर ओम नैवेद्यं षट्रसोपेतं नानाभक्ष्यसमन्वितं निराजितं मया भक्त्या गृहाण परमेश्वर. ओम आवाहित सर्व देवताभ्यो नमः. नैवेद्यं निवेदयामि. नैवेद्यन्ते पानीयं समर्पयामि. प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि.
अजून काय?
तुमचं काय मागणं असेल, परिवारातर्फे काय मागणं असेल, इच्छा असेल तर काय बोलायचं आहे. जय श्री गणपती देवता, त्याचसोबत आवाहित सर्व कुलदेवता आणि आवाहित सर्व देवी देवता. आज आपलं घ्या नाम नाव घ्या संपूर्ण.
विजय विजय श्रीधर पेडणेकर.
यांनी भाद्रपद मास चतुर्थी निमित्त या गणेशोत्सवाच्या निमित्ताने आजच्या शुभदिनी शुभप्रसंगी गणराया सालाबादप्रमाणे याही वर्षी या ठिकाणी या घरामध्ये आपलं आगमन केलेलं आहे. आणि इथून पुढे किती दिवसात झाला दिवस, इथून इथून पुढे अनंत चतुर्थीपर्यंत हे आपली जी सेवा करणार आहेत आपल्या परिवाराच्या तर्फे, परिवारासोबत आपली जी काही सेवा करणार आहेत, जेव्हा आतापर्यंत करत असलेली सेवा आणि इथून पुढे करत असणारी सेवा यांच्यामध्ये भक्तांच्या हातून कोणती चूक किंवा अपराध घडला असेल, कोणती सेवा अपुरी राहिली असेल तर सर्वतोपरिणाम आपण त्याबरोबर क्षमा करून केलेली सेवा गोड मानून घ्यायची आहे.
अनंत चतुर्थी.
देणे मागणे, डावे उजवे, सोवळे ओळे, तंत्रमंत्र किंवा मुखातून येणारे शब्द यापैकी कोणती चूक घडली तर ती क्षमा करायची, केलेली सेवा गोड मानून या भक्तांना उपकृत करायचे आहेत. त्यांच्या मनातील इच्छा आकांक्षा पूर्ण करायची आहेत, त्यांचे संकल्प सिद्धीस न्यायचे आहेत. सदैव त्यांच्या कार्यात त्यांना यशाचा मार्ग दाखवून नोकरी आणि व्यवसाय करत असतील तरी त्यामध्ये सुद्धा सर्वतोपरी यशाचा मार्ग दाखवायचा आहे आणि त्या दाखवलेल्या मार्गावरती यशस्वीपणे चालण्याची त्यांना बळबुद्धी द्यायची आहे. शिक्षण क्षेत्रात असणाऱ्यांना गणराया तुझ्या चौदा विद्या चौसष्ट कला त्यांच्या अंगी देऊन राहत्या वास्तूमध्ये सुख समाधान आनंद भरभराट व्हावी. कोणाच्या घरामध्ये काही वास्तुदोष असतील तर त्याचे निवारण करावे, एकाचे एकवीस करावे. शरद सभाशे देऊन या भक्तांच्या पाठीशी सदैव वरदहस्त ठेवावा. ज्या ज्या ठिकाणी जातील राहतील त्या त्या ठिकाणी त्यांच्यावरती कृपाशीर्वाद ठेवावा. पीडा पीडा करणी बाधा कोणाची वाईट नजर दृश्य शक्ती अतृप्त आत्मा यांचे निवारण करावे. सर्वांचे आयुष्यमान वाढवावे आणि आपली सेवा त्यांच्या हातून करून घ्यावी. यापुढचा काळ या सर्व भक्तांना सामाजिक, आर्थिक, धार्मिक, राजकीय क्षेत्रात सुखाचा, शांतीचा, भरभराटीचा दाखवावा आणि त्यांचे जीवन मंगलमय करून तुझे गोड नाव त्यांच्या मुखात अखंड राहावे हीच तुझ्या चरणी प्रार्थना. बोला गणपती गजानन भगवान की गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
जय. मोरया. मोरया.
सोडा बाप्पाच्या चरणी नमस्कार करा, डोकं टेकून.
बरेच कारण आहे त्याला. प्रत्येक कारण आहे.
त्यांचं
लग्न बघतोय, मुलगी चांगली मुलगी मिळू दे, लवकरात लवकर लग्न होऊ दे.
हा
या डिसेंबरपर्यंत लग्न व्हायला पाहिजे.
अच्छा, या ना समोर
डिसेंबर.
डिसेंबर पर्यंत नाही, जी योग्य वेळ असेल तेव्हा व्हायला पाहिजे बस. डिसेंबर सांगू नका.
या, द्या त्यांना अक्षता द्या, तुम्ही पण द्या अक्षता.
आंघोळ केली.
राहू दे,
सकाळी.
देवाला सगळं जाण असतं.
त्यांनी थंय येऊन केलेली आहे ना आंघोळ
हो.
हम्म.
कामावरून आलं ते.
दे.
जय श्री गणपती बाप्पा, गणपती गजानन महाराजा.
हात जोड, हात जोड. मामाच्या लग्नाला.
दिनांचे कैवारी, सुखहर्ता दुःखहर्ता अशी आपली ख्याती असणाऱ्या आणि भक्तांच्या मनामध्ये जे काही मनोकामना असतील त्या मनोकामना पूर्ण करणाऱ्या असं लाडक्या या महाराष्ट्राचे, या भारताचे आराध्य दैवत असलेल्या गणराया तुला नमस्कार असो. आज या तुझ्या ठिकाणी उभं असलेले भक्तगण, आपलं नाव घ्या संपूर्ण.
हे आज तुझ्यासमोर मागण्या घेऊन आलेले आहेत. तसेच यांच्या आणि यांच्या परिवाराची, यांच्या मातापित्यांची तीव्र अशी इच्छा आहे की यांचे संसारिक आयुष्य लवकरात लवकर चालू व्हावे आणि त्या पद्धतीने आपण यांना मार्गदर्शन करायचं आहे. यांना चांगल्या संधी उपलब्ध आपण करून द्यायच्या आहेत आणि चांगल्या प्रकारचं असं वधूचं स्थळ आपण यांना दर्शवून लवकरात लवकर आपलं आपण यांचे दोनाचे चार हात करायचे आहेत आणि यांच्या संसारिक आयुष्याला आणि प्रपंचाला सुरुवात यांना चांगल्या पद्धतीने करून द्यायची आहे आणि यांच्या या मागण्याची आपण यांना लवकरात लवकर प्रचिती द्यायची आहे आणि त्या पद्धतीने आलेली संधी ओळखण्याची सुद्धा यांना चांगल्या पद्धतीची दृष्टी आणि बुद्धी द्यायची आहे. बोला गणपती गजानन भगवान की.
जय.
जय.
थोडं
आरती नाही घेत का?
आरती सकाळी. हा, आता काय पुरत, कारण का मग ती एक आरती कोण जात नाही, तीन तीन आणि मग दोन तीन वाजेपर्यंत लोक वाट बघत असतात.